खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोरोची संभाजीनगर भैरवनाथ शिक्षण संस्थेमागील परिसरातील पाणंद रस्त्यावर RCC gutters तयार करण्यात आले. ते गटर फोडून त्याच्यामध्ये कॉलम उभा करून बेकायदेशीर कंपाऊंड तयार करण्यात येत आहे. ते ग्रामस्थांनी बंद पाडलं. सदर कंपाऊंड तयार करण्यामागे व गटर्स फोडण्यामागे लोकप्रतिनिधींचा हात असल्याने प्रशासनाने तयार करण्यात आलेल्या पाणंद गटारी फोडणाऱ्यांवर ग्रामपंचायत कायदेशीर कारवाई करणार का, ह्याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलंय. कोरोची भैरवनाथ शिक्षण संस्था पाठीमागच्या बाजूस ग्रामपंचायतने 5 लाख रुपये निधी खर्च करून पाणंद गटर्स तयार केली होती. ती गटर्स फोडून 10 फुटाच्या अंतरावर अनधिकृत RCC column उभा करण्याचं काम सुरू होतं. गटर्स पडल्यामुळे नाल्यातील पाणी परिसरात वास्तव्यास असणाऱ्या घरामध्ये जात आहे. सदर गटर्सचे काम आमदार फंडातून दलित वस्तीमधील सांडपाणी एकत्र करून या नाल्यामध्ये सोडलं आहे. सदरचा नाला हा वर्षानुवर्षे प्रभावित असतो. पावसाळ्यामध्ये हळवणकर कारखाना परिसर ते कोरोची गावातील संपूर्ण पाणी या नाल्यामधूनच प्रवाहित होत असतं. सदरची शेती समीर मगदूम यांची असून रवींद्र आंबोळे यांनी व काही एजंटांनी घर बांधण्यासाठी प्लॉट पाडत आहेत. या ठिकाणी सुखसुविधा तयार करण्यासाठी नाला फोडून त्यामध्ये बेकायदेशीर RCC column उभा करत आहेत. पाण्याचा प्रवाह रोखल्यामुळे पाणी परिसरात पसरत आहे. पावसामध्ये हा पाण्याचा प्रवाह अनेक घरामध्ये व शेतामध्ये जाऊन नुकसान होण्याची अडचण निर्माण झाली. म्हणून भागातील ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे व हलिमा सनदी, सौ स्नेहल कोरोचीकर यांना बोलावून दाखवण्यात आलं. यावर त्यांनी चालू असलेले बेकायदेशीर बांधकाम थांबवलं व जे एजंट नाला फोडून त्यामध्ये कॉलम उभे करत आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. तसेच पत्रकारांना बोलावून तुम्ही सदरचा नाला फोडलेला दाखवला आहे असे स्थानिक लोकप्रतिनिधी ग्रामस्थांना दमदाटी करत असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात परिसरात सुरू आहे. याविषयी सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांना विचारणा केली असता त्यांनी सदरचा नाला एक महिनाही झाला नाही तयार करून तर लगेच फोडल्याबद्दल व प्रशासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याबद्दल त्यांच्यावर फौजदारी कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. नाल्याचं नुकसान करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई नाही झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचं भागातील नागरिकांनी निवेदन दिलंय. सदर निवेदनावर सागर चौगुले, सुनील पाटील, कुंतीनाथ पाटील, शांतीनाथ पाटील, बाबासो चौगुले, अमोल पाटील, शिवगोंडा चौगुले, सुदर्शन चौगुले, अशोक एकसंबे, सिद्धार्थ सातपुते, नामदेव खांडेकर, राजेंद्र सावेकर यांच्यासह 30 ग्रामस्थांच्या सह्या आहेत.
हे वगळीचं पाणी आहे का नाही, हे गेले किती वर्ष झालं यायला लागले. सगळं पूर्ण कोरोची गावचं पाणी येते, आमच्या घराला येऊन टेकते. आमचं कोरोची पाण्यामुळे का नाही घर पडायला लागले. आणि हे कोण जागा घेतली त्यांनी का नाही
पाणी सोडायला
वाट पण ठेवली नाहीत, काय नाहीत. मग आमचं घर कसं टिकणार? ते घर टिकणार काय? पाण्यानं जाणार की. हे असं जर केले, बांधकाम नाही थांबवले तर आम्ही जाऊन पंचायतीसमोर उपोषणाला बसणार किंवा सदस्यांच्या दारासमोर उपोषणाला बसणार, जोपर्यंत बांधकाम थांबवत नाही तोपर्यंत. मग आम्ही कुठं राहायला जायचं? का आम्ही घरातलं पाणी काढत बसायचं काय? ते पण घर राहिलं तर पाणी काढणार. त्या पाण्यानं घर तर राहणार आहे का आमचं?
ग्रामपंचायती गटर फोडल्यात.
हा, ग्रामपंचायतीची गटर फोडलं तिथं.
सदरचा नाला हळवणकर कारखान्यापासून साधारण उपाध्यमळ्यापर्यंत आहे. हा पूर्वपाठ चालत आलेला नाला आहे. या नाल्यातून बरंचसं पाणी पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात तिन्ही ऋतूमध्ये येतं आहे. सध्याच्या परिस्थितीत ज्या मालकांनी जागा घेतली त्या मालकांनी हा नाला पूर्ण झाकण्याचा प्रयत्न केला आहे. हा जर नाला झाकला गेला तर इथं राहणाऱ्या परिसरातील लोकांचा, या शेतीचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आहे. हे अनधिकृत बांधकाम जागेवर थांबणं गरजेचं आहे. जर नाही थांबलं तर आम्ही ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतसमोर उपोषण, उपोषण करू.